शंकरपाळी म्हटलं की तुपाचं प्रमाण कमी जास्त झालं की शंकरपाळी ह्या तेलात विरघळतात, नाही तर मग कडक होतात. आणि ह्या शंकरपाळ्या बघा, तुपाचा योग्य प्रमाण घेऊन भरपूर लेअर सुटलेले आहेत आणि बिस्किटांपेक्षाही खुसखुशीत तयार झालेले आहेत. या रेसिपीमध्ये काही खास ट्रिक सांगितलेल्या आहेत की ज्यामुळे शंकरपाळे ह्या चौपट फुलतील, भरपूर लेअर तयार होतील आणि बिस्किटांपेक्षाही खुसखुशीत तयार होतील, कुठल्याही प्रकारचं बेकिंग पावडर किंवा सोडा न वापरता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मैदा घेतलेला आहे. हा मैदा किलोच्या प्रमाणात म्हणजे अर्धा किलोच्या प्रमाणात आहे. तर आता आपल्याला पुढचं मेजरमेंट आहे ते वाटीने घ्यायचं आहे. हीच वाटी आपल्याला सगळ्या मेजरमेंटसाठी वापरायची आहे. तर इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये चाळणी ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला मैदा गाळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी त्या चाळणीमध्ये मी वाटी ठेवलेली आहे. आता ह्या वाटीने आपल्याला हा मैदा मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपले शंकरपाळे अगदी परफेक्ट प्रमाणात तयार होतील. त्यासाठी इथे एक वाटी हा मैदा भरलेला आहे. त्यानंतर आणखी आपल्याला त्यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळा मैदा मोजून घ्यायचा आहे. तर इथे हा मैदा 3.5 वाट्या असा भरलेला आहे, म्हणजे अर्धा किलोमध्ये 3.5 वाट्या असा हा मैदा आपला भरलेला आहे. आता हा मैदा आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये ज्या ज्या काही कचरा असेल तर तो कचरा निघून जाईल. तर इथे छान असा मैदा गाळून घेतलेला आहे. आता त्या आपल्याला शेवटपर्यंत ह्याच वाटीचं प्रमाण ठेवायचं आहे. जेही आपण कुठलं प्रमाण घेऊ ते एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. मिठाने काय होतं की आपलं गोळाचं प्रमाण हे बॅलन्स होतं. आणि त्यामध्ये आता वेलची पावडर टाकायचं आहे आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आणि वेलची पावडर आपल्याला मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सगळ्यात महत्त्वाचं मेजरमेंट म्हणजे तुपाचं आणि साखरेचं. साखर इथे मी 1/4 वाटी साखर घेतलेली आहे अर्धा किलो शंकरपाळ्यांसाठी, म्हणजे 3.5 वाट्या शंकरपाळ्यांसाठी. आणि इथे तूप घेतलेलं आहे 1/4 वाटी, म्हणजे 1/4 वाटी अशा साखर आणि 1/4 वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप हे विरघळून घ्यायचं, घट्ट घ्यायचं नाही. तूप जर घट्ट घेतलं तर आपलं तुपाचं प्रमाण खूप जास्त होईल आणि शंकरपाळे तेलात जाऊन विरघळतील. तर त्यामुळे तुपाचं प्रमाण हे परफेक्ट घ्यायचं, म्हणजे अर्धा किलो मैद्यासाठी 3.5 वाटी मैद्यांसाठी आपल्याला 1/4 वाटी तूप घ्यायचं आहे. आता दुसरीकडे एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर, त्यामध्ये आपल्याला 1/4 वाटीच पाणी घ्यायचं आहे आणि 1/4 वाटी त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, जेवढे गोड तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही साखरेचं प्रमाण करू शकता. तर इथे साखर आणि पाणी आपल्याला फक्त विरघळून घ्यायचं आहे, त्याचा पाक करायचा नाही, फक्त गरम करून घ्यायचं आहे. साखर पाणी आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, विरघळून घ्यायचं आहे. तर इथे पाणी गरम झालेलं आहे, साखर छान विरघळल्या गेलेली आहे. आता हीच ती खास टीप म्हणजे आपल्याला विरघळलेल्या साखर पाणीमध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. पाऊण वाटी जे तूप होतं आपल्याला ते पाऊण वाटी तूप त्यामध्ये टाकून आपल्याला छान असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हीच ती खास टीप आहे की ज्याच्यामुळे आपले शंकरपाळे अगदी खुसखुशीत डबल टिब्बल लेअरवाले तयार होतात आणि भरपूर पदर सुटलेले तयार होतात. आता हे मिश्रण खूप जास्त गरम आहे, त्याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे 20 ते 25 मिनिटांनंतर मिश्रण अगदी कोमट झालेलं आहे. कोमट झालेलं मिश्रण मैद्यामध्ये थोडं थोडं करत याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळताना आपल्याला अलगद हाताने फक्त पीठ एकत्र करायचं आहे. आपण चपातीसाठी कणिक भिजवतो त्या पद्धतीचं आपल्याला कणिक मळायचं नाही. पीठ खूप जास्त घट्टही भिजवायचं नाही, खूप जास्त दाब देऊन भिजवायचं नाही, आपल्याला फक्त एकत्र करायचं आहे. आता जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे, जर तुम्हाला वाटलं त्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे तर त्यामध्ये थोडासा मैदा ॲड करायचा आणि पूर्ण मिश्रणामध्येच आपल्याला मैदा भिजवून घ्यायचा आहे. मिश्रण हे आपलं कोमट असल्यामुळे जेव्हा आपण पिठात टाकतो त्याच्या थोड्या वेळानंतर ते पीठ घट्ट होतं, तर त्यामुळे आपल्याला जास्त मैदा त्यामध्ये वापरायचा नाही. पूर्ण मिश्रणामध्ये आपल्याला जसं होईल तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवल्यानंतर ते पीठ आपलं आपोआपच घट्ट होतं. म्हणजे मिश्रण कोमट असल्यामुळे पीठ आपल्याला पातळ वाटतं, पण जसं जसं पीठ थंड होतं तसं हे पीठ घट्ट होतं. तर इथे आपला छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे, पीठ तयार करून झालेलं आहे आणि आपल्याला हे पीठ फक्त एकत्र करायचं होतं, खूप जास्त मळत बसायचं नाही. तर इथे छान असं पीठ तयार झालेलं आहे, मी तोडून दाखवते. आणि पीठ मळताना मिश्रण हे थंड होत गेलं त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. पूर्ण मिश्रणाचा इथे मी वापर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे 20-25 मिनिटांनंतर आपल्याला कापड काढून घ्यायचं आहे आणि इथे छान असं पीठ आपलं घट्ट झालेलं आहे. मघाशी थोडंसं पीठ पातळ होतं, पण आता पीठ छान 20-25 मिनिटांनंतर घट्ट झालेलं आहे. आता तयार झालेल्या पिठाचे आपल्याला सारखे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला सारख्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. गोळे करताना आपल्याला मोठ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. मोठ्या आकाराचा गोळा का घ्यायचा हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर इथे मी अर्धा किलो पिठाचे 4 गोळे तयार करून घेतलेले आहे एका आकाराचे आणि बाकीच्या गोळ्यांवर झाकण झाकून आपल्याला साईडला ठेवायचं आहे, म्हणजे ते गोळे कोरडे होणार नाही. आता तयार गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याची चपाती लाटून घ्यायची आहे पोळीपाटाच्या मदतीने. तर इथे अलगदपणे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती ही खूप जास्त पातळ लाटायची नाही. आपण ज्या पद्धतीने पोळी बनवण्यासाठी किंवा चपाती बनवण्यासाठी आपण पोळी लाटतो किंवा चपाती लाटतो तशी आपल्याला लाटायची नाही. आता सगळ्यात महत्त्वाची टीप आपल्याला लेअर पाडण्यासाठी, तर अशा पद्धतीने ह्या चपातीला आतमध्ये फोल्ड करायचं, त्यानंतर वर फोल्ड करायचं, त्यानंतर साईडची फोल्ड करायची आणि त्याच्या साईडची फोल्ड त्यावर ठेवायची. तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून हे पीठ तयार करून घ्यायचं आहे, हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तयार गोळा छान असा प्रेस करून घ्यायचा आणि चौकोनी आकारामध्ये हा गोळा तयार होतो. आणि अशा पद्धतीने गोळा जर आपण तयार केला तर आपल्या शंकरपाळ्यांना भरपूर लेअर येतात, भरपूर पदर सुटतात. तर लेअर पाडण्याची ही सगळ्यात खास ट्रिक आहे. तर अशा पद्धतीने पीठ आपल्याला छान असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे लेअर तयार करण्यासाठी. तर इथे छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. त्याची चपाती लाटताना आपल्याला खूप जास्त पातळ लाटायची नाही, चपातीची जाडी आपल्याला खूप जाड ठेवायची आहे. जाड चपाती लाटल्यामुळे त्याचे छान लेअर पडतात, तर एवढी जाडी आपल्याला ठेवायची आहे, पातळ करायची नाही. तर आता आपल्याला चपातीच्या साईडच्या कडा कट करून घ्यायच्या आहे शंकरपाळे कट करण्यासाठी, म्हणजे शंकरपाळे एकसारखे तयार होतील. तर त्याच्या आता साईडच्या कडा कट करून घेणार आहे. आता आपल्याला शंकरपाळे कट करून घ्यायचे आहे. तर इथे शंकरपाळे मी सुरीच्या मदतीने कट करून घेते, तुम्ही पिझ्झा कटरच्या मदतीनेही करू शकता. छान एकसारखे कट होत आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे तुम्ही डायमंड शेपचेही शंकरपाळे कट करू शकता किंवा मग स्क्वेअर शेपचेही कट करू शकता. तर इथे मी स्क्वेअर शेपचे कट करून घेत आहे, त्यामुळे खूप छान लेअर पडतात. मार्केटमध्ये स्वीट मार्टमध्ये जसे शंकरपाळे मिळतात तसेच शंकरपाळे आपले घरीसुद्धा तयार होतात, अगदी कमी खर्चात आणि कमी वेळेमध्ये. इथे आपण कुठल्याही प्रकारचे बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोड्याचा वापर केलेला नाही, तरीही आपले शंकरपाळे चौपट फुलतात. आणि बघू शकता त्यातला एक शंकरपाळा मी दाखवत आहे, खूप जास्त लेअर पडलेले आहेत आणि सुंदर असे लेअर तयार झालेले आहेत. एकूण एक शंकरपाळ्यांना भरपूर लेअर पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता खूप छान असे शंकरपाळे आपले तयार झालेले आहेत. तर आता सगळे शंकरपाळे इथे लाटून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. मी परत एकदा दाखवते की कशा पद्धतीने लेअर पाडण्यासाठी आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि कशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने सगळे शंकरपाळे लाटून घ्यायचे आहे, कट करून घ्यायचे आहेत आणि एका ताटामध्ये सगळे शंकरपाळे कट केलेले काढायचे आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे शंकरपाळे तळण्यासाठी इथे आपल्याला जाड बुडाच्या कढईचाच वापर करायचा आहे. तेल आपल्याला हे खूप जास्त हाय फ्लेमवर गरम करायचं नाही, तर आपल्याला अगदी मंद आचेवर आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. मंद आचेवर तेल गरम झालं की त्यामध्ये अलगदपणे आपल्याला शंकरपाळे सोडायचे आहेत. लक्षात असू द्या, शंकरपाळे तळण्यासाठी आपल्याला अगदी लो फ्लेमवरच शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत, हाय फ्लेमवर तळायचे नाहीत. शंकरपाळे सोडल्यानंतर 2 मिनिटं आपल्याला शंकरपाळ्यांना पलटवायचं नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर शंकरपाळे थोडेसे तळल्यानंतर आपल्याला एखाद्या चम्मचच्या मदतीने अलटून पलटून घ्यायचे आहे. सतत अलटून पलटून शंकरपाळे तळल्यामुळे सगळ्या बाजूने तळल्या जातात, आतपर्यंत तळल्या जातात आणि शंकरपाळ्यांना रंगही सुरेख येतो. तर अशा पद्धतीने शंकरपाळे आपल्याला अलटून पलटून 5 मिनिटं तळून घ्यायचे आहेत. शंकरपाळे तळताना जर गॅसची फ्लेम हाय असती तर शंकरपाळे वरून तळले जातात पण आतमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे शंकरपाळे तळण्यासाठी गॅसची फ्लेम ही मंदच असायला पाहिजे आणि मंद आचेवर आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे, म्हणजे शंकरपाळे हे आतपर्यंत छान असे तळले जातात, कच्चे राहत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता खूप छान आपले शंकरपाळे तळले गेलेले आहे. शंकरपाळ्यांना रंगही सुरेख आलेला आहे आणि एकूण एक शंकरपाळ्यांना खूप छान लेअर पडलेली आहेत. आता इथे सगळे शंकरपाळे मंद आचेवर आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. प्रत्येक शंकरपाळे तळताना आपल्याला 5 ते 6 मिनिटं लागतात, त्यामुळे शंकरपाळे छान असे आतपर्यंत तळले जातात. तर इथे सगळे शंकरपाळे मी आता तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान असे शंकरपाळे तळून घेतलेले आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि सगळे शंकरपाळ्यांना खूप छान असे लेअर पडलेले आहेत. एकूण एक शंकरपाळ्यांना लेअर पडलेले आहेत आणि मस्त असे खुसखुशीत शंकरपाळे तयार झालेले आहेत. कुठल्याही प्रकारच्या सोड्याचा किंवा बेकिंग पावडरचा आपण इथे वापर केलेला नाही. बाहेर मार्केटमध्ये स्वीट मार्टमध्ये मिळतात तसेच शंकरपाळे आपले तयार झालेले आहेत. अगदी चौपट फुललेले आहेत आणि भरपूर पदर सुटलेले आहेत. छान असे पदर जेव्हा शंकरपाळे आपण तोडतो तेव्हा एकूण एक पदर वेगळा निघतो आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे मस्त असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.